इचलकरंजी- मुंबई बस प्रवासात प्रवाशांचा जीव धोक्यात, मनसेच्या हस्तक्षेपाने प्रवाशांना दिलासा. इचलकरंजी येथून मुंबईकडे जाणाऱ्या संजय ट्रॅव्हल्सच्या बस क्रमांक MH 09 EM 0033 या बसने रवाना झाल्यानंतर प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. बस सुरू झाल्यानंतर काही अंतरावर गाडीमध्ये तांत्रिक बिघाड आढळूनही चालक व व्यवस्थापनाकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्याने प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. प्रवाशांनी वारंवार तक्रार करूनही पुढे दुसरी बस येईल असे सांगून त्यांना सातारा येथे पोहोचवण्यात आले. मात्र सातारा शहरात येताच बस पूर्णपणे बंद पडली. या संपूर्ण प्रवासादरम्यान गाडी खराब असल्याचे समजूनही ती चालवण्यात आली, ज्यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्याचा गंभीर प्रकार घडला. प्रवाशांनी तात्काळ इचलकरंजी आरटीओ कार्यालयातील अधिकारी इंगवले यांना या गैरव्यवहाराची माहिती दिली. मात्र तक्रार करूनही आरटीओकडून कोणतीही तत्काळ कारवाई न झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते ओंकार राजेंद्र तांबे यांनी प्रवाशांना मदत करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी सातारा पोलीस स्टेशनमध्ये संबंधित बस चालक व ट्रॅव्हल्सबाबत तक्रार नोंदवली. तसेच ट्रॅव्हल्सचे मालक त्रिपाठी व आरटीओ अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रत्येक प्रवाशाला ₹900 भरपाई मिळवून दिली. शिवाय प्रवाशांच्या नाश्त्याची सोयही मनसेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. प्रवाशांच्या सुरक्षेला धाब्यावर बसून अशा प्रकारे प्रवास सुरू ठेवणे हा गंभीर गुन्हा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर प्रवासी संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित ट्रॅव्हल्सवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच अशा निष्काळजीपणाला आळा बसण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.
8:45च्या दरम्यान 8:45ला गाडी इचलकरंजी बरोबर निघाली.
हां. हां.
निघाल्यानंतर 1 किलोमीटर अंतरावर गाडी जेव्हा आली, इचलकरंजी शहरातलं गावभाग पोलीस स्टेशन इथं बरोबर पुढे आल्यानंतर गाडी ही बंद पडली.
हां. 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 हां.
बंद पडल्यावर बरेच वेळ त्यांनी स्टार्टिंगचा प्रॉब्लेम केला, पण काय झालं नाही. आयडलिंगचा प्रॉब्लेम आहे असं ड्रायव्हरांनी सांगितलं. बरोबर काय काका?
हां. या काका, पुढे या.
आयडलिंगचा प्रॉब्लेम म्हणून त्यांनी सांगितलं.
हां.
त्याच्यानंतर आतमध्ये एसी डक्ट पूर्ण फाटलेले आहेत, जोरदार एसीचा मारा आहे, आयडलिंगचा प्रॉब्लेम.
हां. हां.
हे सगळं RTO अधिकारी इंगवले साहेबांना मी फोन करून तक्रार केली.
हां. हां. हं. हं.
इंगवलेंनी कारवाई करणं अपेक्षित होतं, त्यांनी शून्य कारवाई केली.
हं. हं.
त्यांनी मॅनेज असलेल्या मालकाला फोन केला पंकज त्रिपाठीला.
हं.
पंकज त्रिपाठीने सांगितलं की मेंटेनन्स इंजिनियर लावून देतोय, दुसरी गाडी लावून देतोय.
हं. हां.
असं करत करत गाडी सांगलीपर्यंत पोहोचली, तरी पण कोणी माणूस आलेला नाही.
हं. हं.
त्यानंतर पुढं त्यांनी गाडी थांबवून दुसरी गाडी सोय करणं अपेक्षित होतं.
हं.
अशीच ओढत ताणत प्रवाशांच्या जीवाशी खेळत ही गाडी आता सातारा पोलीस ठाण्याच्या आवारात येऊन गाडी बंद पडलेली आहे.
बरं, गाडी कुठून कुठे निघाली होती?
गाडी इचलकरंजीहून मुंबईला निघालेली.
बरं, मुंबईला किती वाजता, म्हणजे रात्री 9ला?
मुंबईला गाडी 6:30ला पोचणं अपेक्षित होती, पण ती 6:30 वाजता गाडी पोचली ही सातारा पोलीस ठाण्याच्या आवारात.
हां. सातारा. हां.
तर आता पोलीससुद्धा आम्हाला काही दाद देत नाही आहेत. आमच्याकडून जे काय गुन्हा नोंद करून घेतला पाहिजे, सदोष मनुष्यवधाच्या प्रयत्नाखाली जो काय गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे दाखल करून घेत नाही आहेत.
हां. हं.
अजूनसुद्धा आता गेले 2 तास 2.5 तास झाले आम्ही प्रवासी थांबलेलो आहे.
हं.
दुसऱ्या गाडीची सोय देखील ट्रॅव्हल्सकडनं करण्यात आलेली नाही आहे.
हां.
लोकल पोलीस स्टेशनने इचलकरंजी शहर पोलीस स्टेशनला सुद्धा कळवलेलं नाही आहे.
हां.
काय चाललंय काय, हे सगळे मॅनेज प्रकार आहे काय,
पण यांच्या मॅनेजमेंटचं काय झालं का, मालकाशी बोलणं वगैरे?
काही झालेलं नाही आहे.
हां.
जे काय असेल योग्य ती कारवाई पंकज त्रिपाठीवरती व्हावी, त्रिपाठी ट्रॅव्हल्सवरती व्हावी.
हं.
जेवढ्या काही फिटनेसमध्ये गाड्या बसत नाहीत तेवढ्या सगळ्या गाड्या तात्काळ रद्द व्हाव्या.